आहा मंडळी, हे बघा तांबडा रस्सा, वा वा, हे बघा तर्री कसली भारी आलंय. जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी आली अशा एका ठिकाणी जिथे अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद तुम्हाला घेता येईल. इथे मस्त झणझणीत तांबडा पांढरा रस्सा भेटतो आणि अस्सल कोल्हापुरी चव तुम्हाला भेटेल. हे हॉटेल ना एक काका काकू चालवतात, जे की कोल्हापूरचे आहेत स्वतः खुद्द, आणि हे खूप मेहनती काका काकू आहेत. तर चला ह्यांची कहाणी पण जाणून घेऊया आणि अस्सल कोल्हापुरी जेवणाची चव देखील चाखूया. चला माझ्यासोबत. हॉटेल स्वराज्य हे हॉटेल स्वराज्यमध्ये तुम्हाला ना झणझणीत तांबडा पांढरा रस्सा खायला भेटेल. अस्सल गावची चव तुम्हाला इथे चाखायला भेटेल. आणि हे हॉटेल चालू करून एक वर्ष झालेलं आहे आणि हे मेहनती काका काकू एकटे हॉटेल हँडल करतात. स्टाफ आहे म्हणा, पण स्टाफ पण इतका काही जास्त नाही आहे. बघायला गेलं तर काका किचनमध्ये पण बघतात, काकी जेवण बनवणार, काका ऑर्डर आणून देतात, काउंटरवर पण असतात आणि ह्यांचा मुलगा मुलगी देखील यांना हेल्प करतात. खूप छान वाटलं असं फॅमिली बघून एकदम. आणि हॉटेलमध्ये एंटर करताच महाराजांचं दर्शन झालेलं आहे, खूप छान वाटलं. हे आहेत आपल्या काकी, काका काकू जे आम्ही बोलली ना तुम्हाला स्वतः चालवतात हॉटेल, तर ह्या काकी आहेत. काकी, तुमचं नाव?
माझं नाव राजेश्री शिंदे.
ओके. आणि कसा रिस्पॉन्स आहे आपल्या हॉटेलचा?
खूप छान आहे. संडेला, बुधवारी, शुक्रवारी आपल्याकडे वेटिंग असतं. आमचं सगळं घरगुती जेवण आहे.
ओके
तांबड्या रश्श्याचा खूप चांगला स्वाद आहे, पांढऱ्या रश्श्याचा खूप चांगला स्वाद आहे. मी आता वजडी थाळी मारतो आहे.
ओके, चला आता काकी वजरी फ्राय करतायत, बघूया. हा हा, काकींचा हात बघा, प्रॉपर असं हॉटेलमध्ये कसं बनवतात तसं काकी बनवतायत. वा वा, हे बघा, अरे वा, एक नंबर काकी. काकींचा हात म्हणजे चालतोय बघा कसा एकदम मशीन सारखा फास्ट. सगळे मसाले टाकतायत आता त्या. आणि हे बघा इथे मस्त मटण आणि चिकन हळद मिठाच्या पाण्यात शिजवून ठेवलेलं आहे त्यांनी. बरं हे बघा, ह्या टोपात इतकं मोठं वाटण करून ठेवलं. हे काय बनवतोय तू?
ही सध्या आता ग्रेव्ही बनवायची चालली आहे हॉटेलसाठी.
ओके ओके, म्हणजे सगळ्या भाज्यांना यूज होते का?
हो, सर्व भाज्यांना, चिकनला, मटनला यूज होते.
Okay okay. आणि आपले हे हॉटेलचे ओनर आहेत ना, त्यांचा हा मुलगा आहे. इतक्या लहान वयात देखील बघा ना कसं काम करत बसला, इतकं वाटण आता वाटणार आहे तो. काकी काय बनवताय?
मी आता बनवते चेअरमन थाळी मारते.
Okay okay. Chairman थाळीमध्ये जे चिकन असतं ना आपलं, ते बनवतायत काकी आता. आणि काकींचा हात बघा नुसता फास्ट एकदम चालतोय.
वा वा, भारी दिसतं एकदम ना. आहा मंडळी, हे बघा तांबडा रस्सा, वा वा. हे बघा तर्री कसली भारी आलंय. कोल्हापुरी जेवण म्हटलं आणि तर्री नाही असं होऊ शकतं का? हे बघा, वा वा. आणि इथे पांढरा रस्सा देखील आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, कसलं भारी दिसतं एकदम. आणि हे बघा म्हणजे इथे मच्छी करी देखील बनवलेली आहे. इथे तुम्हाला चिकन मटन सोबत मच्छीमध्ये पण भरपूर ऑप्शन भेटतील, तसंच व्हेजमध्ये देखील भरपूर ऑप्शन्स आहेत इथे. हे बघा, बघू शकता.
ही वालपापडीची भाजी आहे.
ही वालपापडीची भाजी आहे जी की व्हेजमध्ये आहे. तर तुम्हाला इथे व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही ऑप्शन्स भेटतील. आणि हे बघा म्हणजे इथे गरमागरम तांदळाच्या भाकरी करतायत. तर ताई, दिवसाला तरी किती भाकरी करत असाल तुम्ही?
चारशे करते.
बापरे, दिवसाला चारशे ते साडेचारशे भाकरी करतात इथे त्या. या इथे बघूया मस्त.
वजडी भात.
तर मंडळी, आम्ही इथे ना चेअरमन थाळी ऑर्डर केलेली आहे आणि ती आलेली आहे. आणि इथे आम्ही दाखवतो तुम्हाला थाळीमध्ये काय काय आहे. हे बघा, बघू शकता, भाकरी दिले दोन गरमागरम मस्त. हे बघा, आणि साईज भाकरींची. इथे लिंबू, कांदा आणि सोलकढी दिलेली आहे, अंड्याचा रस्सा, चिकन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि हा राईस दिलाय. तर चला टेस्ट करून बघूया. तर मंडळी, सगळ्यात आधी भाकरी आणि चिकन खाऊन बघूया कसं आहे. आणि हे बघा, भाकरी इतकी सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत आणि एका हाताने पण तुटतीये. तर चला चिकन सोबत ट्राय करून बघूया. वाव यार, छान अशी घरगुती चव लागते कोल्हापूरची. ॲक्च्युली माझं सासर कोल्हापूरचं असल्यामुळे ह्या सगळ्या जेवणाची ऑथेंटिक चव मला माहिती आहे आणि सेम आम्ही घरी जसं बनवतो ना तशी टेस्ट लागते एकदम. अजून एक बाईट घेणार आहे, खूप जास्त आवडलं मला. आणि हे बघा, चिकन ना एकदम प्रॉपरली कुक आहे. हे बघा, छानच एकदम. वाव. आणि ही अंडा करी आहे, तर ही देखील ट्राय करून बघूया आपण. एक हाफ अंड्याचा पीस आहे ह्याच्यामध्ये आणि ही ग्रेव्ही. छान आहे जेवण, जास्त एकदम तिखट नाहीये किंवा एकदम सॉफ्ट पण नाहीये, मस्त असं जेवण आहे. आणि आता माझा आवडता तांबडा रस्स्यावर ताव मारणार आहे मी. गरम आहे आणि मस्त. हे बघा ना, काय तर्री आली एकदम. वा वा, क्या बात आहे.
वा वा वा, एक नंबर आहे तांबडा रस्सा पण. आता पांढरा रस्सा, पांढरा रस्सा मला काही जास्त आवडत नाही, पण हा बघूया ट्राय करून कसा आहे. वाव, छान लागतंय. टेस्ट एक नंबर आहे. अस्सल कोल्हापुरी जेवणाची. असं वाटतं कुठेतरी कोल्हापूरमध्ये जेवायला बसले किंवा असं गावी कुठेतरी जेवतीये मी. आणि फायनल सोलकढी, चिकन मटन म्हटल्यावर सोलकढी तर पाहिजेच. हम्म, मस्त आहे सोलकढी पण यार. आणि या हॉटेलची एक खास गोष्ट जी की मला खूप जास्त आवडली, हे जे काका काकू आहेत ना ते पण कोल्हापुरी आहेत. आणि इथे जो पण स्टाफ कामाला आहेत ना, जी लोकं जेवण बनवतात ते देखील त्यांनी कोल्हापूरवरून आणलेले आहेत, म्हणजे आपल्याला अस्सल कोल्हापुरी चव भेटावी म्हणून. तर हे खूप जास्त आवडलं मला. आणि काका काकू म-, तर चालवतातच, काकी जेवण बनवतात, काका काउंटर बघतात, तसंच बाकीचं हॉटेल. आणि त्यांचा मुलगा इतक्या लहान वयात तो इतकी जास्त मदत करतो. आणि त्यांची एक मुलगी पण आहे, ती पण किचनमध्ये मदत करत होती. मस्त ना यार, खूप छान वाटलं मला हे. तर मंडळी ह्यांच्या मेन्यू कार्डमध्ये इतक्या जास्त व्हरायटीज आहेत ना, इथे आम्ही तुम्हाला दाखवते काय काय आहे. तर हे बघा हॉटेल स्वराज्य, नावच मला खूप जास्त आवडलंय. आणि चला ह्यांचा मेन्यू बघूया. हे बघा कोल्हापूर दर्शन, कोल्हापूरचे पण सगळे फोटोज लावले तिथे त्यांनी. आणि हे बघा इथे salad, raita, veg starter, non veg starter आणि सगळ्यात फेमस ते म्हणजे ह्यांची पैलवान थाळी जी की बावीसशे रुपयाची आहे. सरपंच थाळी, चेअरमॅन थाळी, सभापती थाळी, राजा राणी थाळी, वजरी थाळी, व्हेज थाळी आणि थाळींच्या प्राईस बघू शकता. पूर्ण अफोर्डेबल आहे, इतक्या काही जास्त नाही आहेत. आणि थाळीमध्ये व्हरायटीज पण भरपूर आहेत आणि नावं खूप इंटरेस्टिंग आहेत. अजून पुढे बघूया. हे बघा chicken, mutton, fish, fish fry, fish थाळीमध्ये पण भरपूर व्हरायटीज भेटतील. तसंच इथे rice, biryani, non veg rice biryani, tandoori chicken, बापरे मेन्यू कार्ड काय संपत नाही आहे. हे बघा पंजाबी मेन्यू पण इथे तुम्हाला भेटेल, शाकाहारी मेन्यू, वाव इंटरेस्टिंग आहे मेन्यू खूप जास्त. हे बघा आमच्या स्मरणिका मॅडम चालू झालेत. स्मरण, कशी वाटली टेस्ट?
मस्त आहे.
काय आवडलं तुला जास्त?
चिकन.
वाव, आवडलं ना? आणि म्हणजे हे बघा काउंटरवर बघा इथे पेमेंट घ्यायला कोण बसलेलं आहे. <laughs> छोटीशी चिमुकली बसल्या, शाळेला सुट्टी म्हणून मम्मी पप्पांना मदत करायला आली आहे. तुझं नाव सांग ना.
स्वरा राजेश शिंदे.
ओके, आणि कितवीला आहे? आणि मग सुट्टी असली की दुकानात <laughs> मम्मी पप्पांना मदत करायला येते. तर चला मंडळी, भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.